नमस्कार, Tv Desh Darpan मध्ये आपलं स्वागत. मी इशिका खनाल. आता बघूया सविस्तर बातमी.
उन्हाळ्याच्या मे महिन्यामध्ये पाण्याची सर्वत्र टंचाई भासत असते. त्याच माध्यमातून हिंगणा तालुक्याच्या अगदी आखरी सीमेवर वर्धा जिल्ह्याच्या बाउंड्रीवर असलेल्या पेंढरी देवळी या गावामध्ये सुद्धा नागरिकांना पाण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागत होता. परंतु पेंढरीचे सरपंच धनराज लक्ष्मण कोहळे यांनी लोकांच्या अडचणी लक्षात घेता जे महत्त्वाची बोरवेल होती, ज्या बोरवेलमधून सर्व गावातील नागरिक पिण्याचं पाणी वापरत होते, ते बोरवेल बऱ्याच वर्षापासून बंद पडलेली होती. परंतु धनराजजी कोहळे यांच्या समाजसूचकतेने त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना वारंवार पाठपुरावा करून त्यांना समक्ष भेटून ही बोरवेल जी आहे ते सुरू केली. त्याच्यामुळे कुठंतरी नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि गावामध्ये बऱ्याच ठिकाणी काही बोरवेल आहेत, परंतु पिण्यायोग्य ते पाणी नसल्यामुळे ही जी बोरवेल बंद पडली होती, ह्या बोरवेलचं पाणी नागरिक पितात आणि हे पाणी पिण्यायोग्य आहे असं नागरिकांचं म्हणणं होतं. त्यामुळे हे जे बोरवेल आहे हे सुरू झाल्यामुळे नागरिकांमध्ये आणि महिलांमध्ये मोठा आनंद त्या ठिकाणी दिसून आला. आणि बऱ्याच ठिकाणी काही विहिरी जे ज्यामध्ये घाण साचली होती किंवा त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जे कमी होतं ते सुद्धा सरपंच धनराजजी कोहळे यांनी स्वतः लक्ष घालून त्या ठिकाणी का काम करून घेतलेलं आहे. त्यामुळे गावामध्ये त्यांच्याबद्दल कृतज्ञता आणि आभार व्यक्त करण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन दीपक डणमलसह भाई शिरसाट, पेंढरी देवडी, हिंगणा, नागपूर.
आपण आहोत देवळी पेंढरी, हिंगणा तालुक्याचं हे गाव आहे देवळी पेंढरी, ह्या गावामध्ये आहोत. आणि उन्हाळ्याचा हा जो महिना आहे मे महिना, आणि प्रत्येक ठिकाणी पाण्याची अत्यंत गंभीर समस्या असते. परंतु देवळी पेंढरीचे जे पेंढरी गावचे हे सरपंच आहेत हे अत्यंत दक्ष असून त्यांनी त्यांच्या गावामध्ये नागरिकांना पाणी कसं मुबलक हो मिळावं यासाठी जे काही बोरवेल बंद पडले असतील, कूपनलिका बंद पडल्या असतील किंवा विहिरीच्या जे काही असतील जिथं पाण्याची सोर्स आहेत ते कसे साफ करता येतील त्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. आणि आपण या ठिकाणी जात की बाजूला एक बोरवेल आहे जे बंद पडली होती आणि गावामध्ये नागरिकांना पाणी मुबलक मिळावं आणि ते बोरवेल या ठिकाणी दुरुस्त आहे आणि स्वतः ते जातीनं हजर आहेत या ठिकाणी. तर आता आपण त्यांच्या त्यांच्याकडून जाणून घेऊया. सरपंच साहेब, तुमचं नाव सांगा.
माझं नाव धनराज लक्ष्मण कोहळे.
कोहळे साहेब, काय सांगा, पाण्याची समस्या असतेच, हा महिनाच असा आहे हा आणि पुढचा अर्धा महिना किंवा अर्धाच महिना पकडता येईल, गंभीर समस्या आहे पाण्याची, परंतु तुम्ही स्वतः लक्ष घालून जे बोरवेल बंद पडलेले आहेत ते दुरुस्त करताय, काय सांगाल?
हा, हे म्हणजे लोक जनतेच्या सेवेसाठी आपण प्रयत्नशील आहोत. जनतां जनतेने आपल्याला निवडून दिलं आहे, कशासाठी? सेवा करासाठी दिलं आहे.
बरोबर.
म्हणून त्याच्यासाठी पाण्याची व्यवस्था करणं गरजेचं आहे, कारण ह्या शेवटला महिना आहे, पाणी घरोघरी पोचायला पाहिजे.
बरोबर
याची दक्षता घेणं हे सरपंचाचं काम आहे.
बरोबर आहे. आणि म्हणून तुम्ही प्रयत्नशील आहे,
म्हण म्हणून मी प्रयत्नशील आहे आणि जनतेशी नि याच्याशी म्हणजे संपर्कात आहो.
जनतेच्या संपर्कात आहे.
हो.
अत्यंत जिव्हाळ्याचा संबंध बोलले ते नागरिक नागरिकांसोबत, कारण की नागरिकांनी मला निवडून दिलं, माझ्या गावातल्या लोकांनी मला निवडून दिलं आणि त्यांच्या अडीअडचणी, त्यांच्या समस्या जाणून घेणं आणि त्यांचं जे आता हा जो महिना आहे उन्हाळ्याचा, मे महिना आहे, मे महिन्याचा हा आखरी हप्ता असेल कदा आहे आणि ह्या महिन्यामध्ये अत्यंत पाण्याची टंचाई भासते सर्वीकडेच. परंतु सरपंच स्वतः यांनी सांगितलं की मी माझ्या नागरिकांच्या सुखदुःखामध्ये आणि त्यांच्या ज्या अडचणी आहेत ते दूर करण्याचा प्रयत्न करतो, नागरिकांच्या नेहमी संपर्कात असतो. भाऊ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव देवेंद्र वसंतराव कोहळे, मी पेंढरीला इथलाच नागरिक आहे.
कोणी काय सांगाल? पाणी सरपंच स्वतः लक्ष घालत आहेत, जातीने लक्ष घालत आहेत, पाणी समस्या सोडत आहेत. इकडे बघा.
हा, पाणी समस्या तशी काही आमच्या का कडे नाही. आता बोरवेल वगैरे बंद होते, त्यांनी चालू केले.
हं, हं, हं.
आणि मेन गोष्ट एक आहे की आमच्याकडे जे विहिरीला पाणी त्याचं अर्धवट काम करून ते बंद करण्यात आलं आणि ते वाईल्ड लाईफमध्ये तो एरिया गेल्यामुळे त्यांनी ते धरणाचं काम रोखलं.
हं, हं, हं. बरं
आणि ते जर धरण जर झालं असतं आमच्याकडे तर शेतीलाही पाणी उपलब्ध होत होतं आणि विहिरीला पण पाणी चांगलं राहत होतं.
बरं बरं.
बस आमचं एक गावकऱ्याचं म्हणणं आहे की आमच्या ते तलाव व्हायला पाहिजे, पाझर तलाव
पाझर तलाव म्हणजे तो ठीक आहे, जरी फॉरेस्टमध्ये असलो तरी जनावरांसाठी कामात येऊ शकते आणि शेतकऱ्यांसाठी, बरोबर आहे.
जनावरांसाठी आणि शेतकऱ्यासाठी पण दोन्हीसाठी.
परंतु सरपंच स्वतः लक्ष घालून कमीत कमी हे पाण्याची जी गावातली समस्या आहे
नाही, बा गावातली पाण्याची समस्या आमची हे हो हो पार पाडत आहे.
सरपंच साहेब लक्ष घालून पार पाडत आहेत.
हां.
कमलाकर हरिभाऊ राऊत.
काय सांगा राऊजी, सरपंच हे बोरवेल बंद होतं, पाण्याची समस्या राहते या महिन्यामध्ये आणि सरपंच साहेब आता स्वतः लक्ष घालून करत आहेत.
बंद होतं आता. हो, करू राहिले. हो,
काय वाटतं सरपंच साहेबबद्दल तुम्हाला?
नाही, चांगलं आहे ना.
चांगले आहे, सोजवळ व्यक्तिमत्व आहे, सर्वांना घेऊन चालणारं व्यक्तिमत्व आहे.
हो, चांगले आहे सरपंच. हो. हो, मी व्यक्तिमत्व आहे चांगलं. म्हणजे सरपंच चांगलेच आहे आमच्या गावात आणि चांगलीच येते नेहमी <chuckles> असंही आहे.
हां हां. पण कोहळे साहेब कसे आहेत?
चांगले आहे.
चांगले आहे. नाव सांगा.
मोरेश्वर बदूजी भुंडे.
मोंडीजी, काय सांगाल? पाण्याची समस्या असतेच गावामध्ये, हा उन्हाळ्याचा आता अखेरचाच महिना, मे महिना आहे आणि सरपंच स्वतः इथं लक्ष घालून पाण्याची समस्या दूर करण्याचा प्रयत्न करतात. काय सांगाल, कसं वाटतं सरपंचाचं काम कसं आहे?
सरपंच ठीक काम आहे ना. पा ह चांगलं काम करते, पाणी फाणी सब बरोबर भेटते.
चांगलं काम करत आहे. गावाच्या जे अडचणी वगैरे असतात लक्ष घालतात ते,
पूर्णच काही तेवढं टेन्शन नाही.
म्हणजे हे सरपंच असल्यामुळे, कोळीजी सरपंच असल्यामुळे टेन्शन नाही आहे, कोणत्या प्रकारचं टेन्शन राहिलेलं नाही.
का नाही नाही काहीच नाही.
बरं, ठीक. नाव सांगा.
अनिल मारुतराव लसुंते.
लसूण सर, काय सांगाल, पाण्याची समस्या ह्या महिन्यामध्ये सर्वीकडे जाणवते, म्हणजे सर्वीकडेच असते, हा उन्हाळ्याचा महिना आहे, अखेरचा महिना असते.
हां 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 हां.
सरपंच स्वतः जातीनं लक्ष घालून पाण्याची समस्या सोडण्याचा प्रयत्न करतात. हँडपंप बोर हे जे बोरवेल आहे बंद पडलेलं होतं दुरुस्त करतात.
हो.
काय वाटतं तुम्हाला सरपंचाच्या कामाबद्दल?
त्यांचं काम खूप चांगलं आहे ना. ज्या तारखेपासून तो हापसा समजा पाणी कमी यायला लागलं त्या तारखेपासून त्यांनी पूर्ण परिसरात म्हणजे वरतं फोन करून साहेब लोकायले फोन करून यायले त्यायले सांगून पहिले दुरुस्ती केली. त्याच्यानंतर पाईप फुटल्यानंतर परत हापशीले पाईप हे पाईप जोडजाड करून तयार चालू केली. त्याच्यानंतर परत ते वायसर कटल्यामुळे पुन्हा बंद झाली. तुरंत त्यांनी तिकडे फोन करून पुन्हा हापशीला काम चालू केलं.
काम चालू केलं.
हां,
तर हे होते नागरिक पेंढरी या गावचे. देवळी पेंढरी हे गाव आहे, हिंगणा तालुक्याचा आखरी बाउंड्री, वर्ध्याची बाउंड्री आहे इकडची. तर नागरिकांचं म्हणणं आहे की सरपंच जे आहेत अत्यंत दक्ष आहेत आणि नागरिकांच्या जे अडीअडचणी असतात ते सोडवण्याचे
त्या परिपूर्ण सोडतात ते सोडतात.
ते सोडवण्याचा प्रयत्न करतात,
हां, परिपूर्ण ते चांगल्या पद्धतीनं गावामधील लक्ष घालतात आणि इकडून पाणीचे जे समस्या आहे तुरंत स्वतः जाऊन ते आपलं काम करतात.
लक्ष घालतात, काम करतात. सरपंच काम करतात अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण क्रियाशील सरपंच असला पाहिजे. जो क्रियाशील सरपंच तेच गाव कुठं प्रगती करू शकते. तर हे जे सरपंच होते कोळीजी, हे नक्कीच ह्या गावासाठी काम करतात, हे या नागरिकांच्या सांगण्यावरून लक्षात येते. कॅमेरा पर्सन दीपक डडमसह भाई शिरसाट, पेंढरी, हिंगणा, नागपूर.